नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या चोवीस डिसेंबरला होणारे भव्य दिव्य असे मराठवाडा केसरीचे मैदान आणि याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडक्या द्वादशम हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के फिक्स अपडेट देणार आहे की आपल्या बकासूरचा पैरा कोण असणार आहे. मित्रांनो, बकासुराचा पैरा एकदम टॉपचाच केलाय मामाने. चालू सीझनचा गुलालाचा बादशाच आहे, एकदम टॉपमध्येच आहे. तर दुसाकी आदत. तर मित्रांनो, त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच बैलगाडी क्षेत्रातील नवनवीन अपडेट व द्वादशम हिंदकेसरी बकासूरबाबत नवनवीन अपडेट आपण कायम देत असतो. तर चला बघू. त्याच्या आधी आणखीन एक पैरा सांगतो मित्रांनो, आपणाला समजलाय तो म्हणजे कारुंडेकरांचा चिक्या आणि चिक्याचा पैरा असणारे पिल्लू उर्फ पुष्पराज. मित्रांनो, हा देखील टॉपचा पैरा जवळजवळ शंभर टक्के फिक्स झालाय असं सर्वजण म्हणत आहेत. तर बघूया ही टॉपची जोडी आपणाला या मैदानात पळताना दिसते का. आणि आता राहिला तो आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, बकासूरचा देखील मामानी टॉपचाच पैरा केलाय. दुसऱ्यामध्ये आहे तो म्हणजे ज्या बैलाने श्रीनाथ केसरीचा मान पटकावला, फॉर्च्युनर गाडीचा मान पटकावला असा हिंगोलीचा सर्जा. मित्रांनो, सर्जा आणि बकासूर ही टॉपची जोडी आपणाला या मैदानात पळताना दिसणारे मित्रांनो. तर कसा काय गॅस लागेल या गाडीला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपली अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.